अनेक आध्यात्मिक गुरु कांदा आणि लसूण खाण्यास मनाई करतात. कांदा लसूण सेवन केल्यामुळे उत्तेजना वाढते म्हणून त्यांचे सेवन करू नये असं म्हणतात. आपल्याकडे तर श्रावण महिन्याच्या आधी कांदे नवमी केली जाते. खरंच कांदा आणि लसूण यापासून दूर राहणे गरजेचं आहे का? कारण डॉक्टर कांद्याचे अनेक फायदे सांगतात. याबद्दल पुराणशास्त्र आणि आयुर्वेदात काय सांगितलं आहे, चला जाणून घेऊया. अनेक आध्यात्मिक गुरु भोजनात कांदा लसूण यांचे सेवन करू नका असे सांगतात. कांदा लसूण तामसिक वृत्ती वाढवतात आणि सात्विकता कमी करतात. जिथे तामसी वृत्ती अधिक तिथे सात्विकपणा येत नाही. म्हणून उपवास सोडताना जे भोजन तयार केलं जातं किंवा जेव्हा नैवेद्याचे ताट तयार केले जाते ते कांदा लसूण विरहित असते. कांदा लसणाची उत्पत्ती राक्षसापासून झाली असं म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया पुराणात कांदा लसूण याबद्दल काय सांगितलं आहे. जैन धर्माचे लोक तसेच जे लोक उपवास व्रत करतात किंवा सात्विक जीवन जगतात ते कांदा आणि लसूण यांचे सेवन करत नाहीत. त्यांचे भोजन कांदा लसूण विरहित असते. ही एक परंपरा किंवा अंधश्रद्धा नाही, तर यामागे आध्यात्मिक, आयुर्वेदिक आणि शास्त्रीय कारण आहे. भगवद्गीतेनुसार अन्न तीन प्रकारचे असते. सात्विक, मन शुद्ध आणि शांत करणारे, राजसिक, उत्तेजना वाढवणारे आणि तामसिक, राग, लोभ, गोंधळ निर्माण करणारे. कांदा आणि लसूण हे राजसिक तामसिक अन्न मानले गेले आहे. म्हणून जे लोक ध्यान, धारणा, उपासना किंवा पूजा करतात त्यांच्यासाठी हे वज्र आहे. कांदा लसूण घालून तयार केलेले भोजन देवांना नैवेद्य म्हणून अर्पण केले जात नाही. नैवेद्यासाठी जे भोजन तयार केले जाते ते कांदा लसूण विरहित असते. तसेच त्यांचा उपयोग हवन, यज्ञ, पूजन इत्यादीमध्येही होत नाही. स्कंद पुराण आणि मनुस्मृती यांच्यासारख्या ग्रंथांमध्येही तामसिक अन्न आध्यात्मिक अधपतनाचे कारण बनले असे म्हटले आहे. आयुर्वेदानुसार लसूण उष्ण, तीक्ष्ण आणि तीव्र सुगंधाचा असतो. ज्यामुळे रक्त गरम होते, कामवासना आणि उत्तेजना वाढतात. तर कांदा पचनास जड, कफ वाढवणारा आणि मनाला चंचल करणारा असतो. हे दोन्ही घटक पचनशक्तीमधील अग्नी वाढवतात, त्यामुळे मनोबल आणि संयम कमी होतो. कांदा आणि लसूण यामध्ये सल्फर संयुग असतं, तेव्हा त्याचे अतिसेवन शरीरात दुर्गंध, गॅस आणि त्वचेला ॲलर्जी निर्माण करू शकतं. काही जणांना मायग्रेन, झोपेचा त्रास आणि हार्मोनल असंतुलन देखील जाणवू शकते. कांदा लसणाचे अतिरिक्त सेवन पित्त, रक्तदोष आणि मानसिक अस्वस्थता जाण आणू शकते. म्हणून आयुर्वेदात असे सुचवले आहे की ज्या व्यक्ती ध्यानधारणा किंवा मानसिक शांतता, स्थिरता असणारे जीवन जगतात त्यांच्यासाठी कांदा लसूण योग्य नाही. दरम्यान उष्माघातापासून वाचण्यासाठी कांदा हा कोलेस्ट्रॉलच्या रुग्णांसाठी लसूण वरदान मानले जाते. तसेच त्यांचे इतरही अनेक फायदे आहेत. पण कांदा लसूण खाल्ल्याने मन चंचल, उत्तेजित तसेच काम क्रोधाने भरलेले राहू शकते. म्हणून ध्यान, ब्रह्मचर्य आणि साधना करणाऱ्या योगीजनांनी त्यांचे सेवन टाळावे. समुद्रमंथनात जेव्हा अमृत कलश वर आला तेव्हा अमृत प्राशन करण्यासाठी देव आणि दानव यांच्यात स्पर्धा लागली. त्यावेळी भगवान विष्णू यांनी मोहिनी रूप धारण केले आणि अमृताचा कुंभ असुरांकडून घेऊन आले. पण त्याचवेळी दोन राक्षस देवाचे रूप धारण करून देवाच्या बरोबरीने बसले. ते राक्षस म्हणजे राहू केतू होय.
दोघांनी अमृताचे थेंब प्राशन केले. सूर्य आणि चंद्र यांनी ते पाहिलं आणि भगवान विष्णूंना सांगितलं. भगवान विष्णू यांनी तात्काळ त्यांच्या मस्तकाचे दोन तुकडे केले. पण तोपर्यंत अमृताचे काही थेंब राहू केतूंनी प्राशन केले. त्यामुळे ते अमर झाले. या सगळ्या गडबडीमध्ये अमृताचे दोन थेंब त्यांच्या शरीरातून खाली जमिनीवर पडले. त्या दोन थेंबापासून कांदा आणि लसूण यांची निर्मिती झाली असा पुराणामध्ये उल्लेख आहे. एकूणच कांदा लसूण यांची उत्पत्ती राक्षसामुळे झाली, त्यामुळे त्यांचे सेवन वर्ज्य मानले जाते असे सांगतात.